रामकृष्ण हरी. योगा संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी पारंपरिक अशा मासवड्या आणि ह्या मासवड्या म्हणजे सगळ्यांना फार आवडतात. अगं इथं दोन वाट्या खोबऱ्याच्या घेतल्यात, कांदे घेतलेले, सटर हावरी तीळ घेतले, शेंगदाणे घेतले, लसूण घेतलं आणि इथं सौदा घेतलेला आहे बघा. चक्रीफूल, विलायची, जिरी, मिऱ्या घेतल्यात, धने घेतलेत, लवंगा घेतल्यात, थोडं थोडं घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता बी घेतलेला आहे बघा. आता आपण आधी खोबरं किसून घेऊया. खोबरं इथं आता आपण खोबरं किसून घेऊया बघा. आणि दोनच वाट्यांमध्ये अगदी भरपूर 5-6 जणांसाठी भरपूर अशा मासवड्या तयार होतील. हे बघा, हे पूर्ण खोबरं किसून घेऊया. आणि मासवड्या म्हणलं की कसं आहे, सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडतात अशा या मासवड्या आहे आणि खूप चविष्ट चवदार अशा लागणाऱ्या मासवड्या आहे. मासवड्या कोणाला नाही आवडत? मासवड्यांचं जेवण तर हे सगळ्यांनाच आवडतं, प्रत्येकाला. हे बघा, इथं खोबरं किसून झालेलं आहे आपलं. संपूर्ण खोबरं अगदी 2 वाट्यांचं भरपूर खोबरं झालेलं आहे. आता इथं कढई गॅसवर ठेवली, कढई तापलेली आहे बघा. हा आपण मसाला, सौदा मसाला आहे, हा गरम करून घेऊया आणि त्याची मस्तपैकी पावडर करून घेऊया बघा. धने, एक विलायची, चक्रफूल, दालचिनी, मिरी, लवंग असं टाकलेलं आहे त्यात, जिरी. आता हे पूर्ण भाजून आपण आहे ना मस्त, आणि जास्त डागाळायचं नाही, अगदी गवाळ गवाळ भाजायचं की त्याच्यामध्ये फक्त कडकपणा आला पाहिजे. हे बघा, ते भाजून झाले, आता आपण लगेच पटकनी काढून घेऊया. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, जास्त बी नाही शेंगदाणे घेतले, जास्त बी नाही टाकायचे, ते बी असेच गवाळ गवाळ आपण भाजून घेऊया बघा. आणि शेंगदाण्याची साल मी काढणार नाही आहे. सालीमध्ये कसं आहे, जीवनसत्व असतं, त्याच्यामुळं मी साल काढीत नाही. मी कोणत्याच गोष्टीला अशी साल शेंगदाण्याची काढीत नाही आहे. हे बघा, शेंगदाणे बी भाजून झाले, ते बी आपण आता खाली करून घेऊया ह्याच्यात काढून. एकदा कढाई ठेवली की संपूर्ण वस्तू आपल्याला संपूर्ण भाजून घ्यायच्यात बघा. अगदी पटापटा प्रोसेस करायची. आणि आता मी त्याच्यात हावरी तीळ टाकले. हावरी तीळ चांगली वाटी सपाट घेतलेली आहे बघा. ते बी आपण चांगल्या पद्धतीने अगदी भाजून घेऊया. आणि हावरी तीळ बी आपल्याला डागाळायचं नाही आहे, पांढरे शुभ्रच राहिले पाहिजे आणि ते असे भाजून बी छान निघाले पाहिजे, खरपूस अगदी. आणि असे भाजता भाजता बघा असे टम्म फुगतात ते हावरे तीळ, असे टम्म फुगले पाहिजे आणि त्याच्यावर डाग बी पडला नाही पाहिजे. आपल्याला अशा पद्धतीने ते संपूर्ण भाजून घ्यायच्यात. बघा मी कशा पद्धतीने भाजते की त्याचा एक खमंगपणा त्याच्यात उतारला पाहिजे, अगदी वास.
आणि मासवडी कशी आहे, 4 काय 8 दिवससुद्धा राहू शकते ती मासवडी व्यवस्थित ठेवली की. आता इथं खोबरं आहे, मी ते खोबरं बी गरम करून घेते. खोबरं गवळ गवळच गरम करायचे बघा, त्याला बी असा कडकपणा एकदम आला पाहिजे, अशा पद्धतीने ते गरम करून घ्यायचे. जास्त डागळायचं नाही, काहीच नाही बघा, अगदी कडकपणा. आणि खोबरं आपल्याला कसं आहे वाटायचं नाही आहे, फक्त हाताने चुरगळून घेतलं तरी ते पूर्ण बारीक होतं. अशा पद्धतीने ते भाजून घ्यायचे आपल्याला बघा मस्तपैकी. हे बघा खोबरं आपलं आता झालेलंच आहे, ते काढून घेते. इथं मी आल्याचा तुकडा घेतला आहे आणि लसूण ते वाटून घेणार आहे बघा त्याच्यात टाकून. आता मी तोपर्यंत कांदा परतायला टाकते आणि प्रत्येक वस्तू संपूर्ण वाटून घेते. हे बघा आता इथे हे लसूण, त्याच्यात परत तुम्हाला सांगते जिरी टाकलेली आहे, कढीपत्ता बी टाकणार आहे वाटणात आणि कोथिंबीर बी टाकणार आहे. हे संपूर्ण मी वाटून घेणार आहे, अगर न पाणी टाकता वाटणार आहे बघा. त्याच्यातली काही कोथिंबीर वाटणात टाकणार आहे आणि हे संपूर्ण वाटून घेणार आहे. हे बघा आता कढई आता आपली तापत आलेली आहे, आपण आता कांदा परताय टाकलाय. आणि मासवडीला कसं आहे, कांदा हा भरपूरच लागतो तेव्हा ती मासवडीला चव येते. हे बघा याच्यात मी जिरी टाकते, कारण की जिरी टाकलेली नव्हती त्याच्यामुळे नंतर टाकते. आता मस्तपैकी कांदा अगदी कलर येस तोपर्यंत मी परतणार आहे. आणि हे बघा हे पूर्ण वाटून घेतलेलं आहे ना, हे बी टाकते त्याच्यात. ते टाकताच त्याचा असा सुगंध सुटला होता, एकदम खूप मस्त असं वाटलं होतं, किती भारी वास येतोय, एवढा छान सुगंध सुटला होता त्या आल्याचा, लसणाचा आणि कोथिंबीरीचा, जिरीचा. आणि ते बघा हे सौदा मसाला मी वाटून घेतलेला आहे, याची पावडर करून घेतलेली आहे. हे बघा पावडर टाकून दिलेली आहे. पावडरसुद्धा अगदी ती चांगली परतून घ्यायची, म्हणजे संपूर्ण सौदा त्याच्यात जातो. आणि सगळं प्रत्येक वस्तू कशी अगदी मेजरमेंट म्हणतात ना त्या पद्धतीनेच टाकायची, त्याला कमी जास्त अजिबात करायचं नाही, तेव्हा त्या मासवड्या खूप चवीला भारी लागतात. आणि बघा इथं मी काही मसाले घेतलेले सुके, अगदी आपल्या घरात आहे तेवढे घेतलेले ते मी टाकून देते याच्यात. तुमच्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि तसे वापरा. आणि त्या चवीनुसार मीठ टाकते आता बघा.
आता हे मी पूर्ण हलवून घेते बघा. हे बघा इथं हे शेंगदाण्याचा कूट आणि हावरी तिळाचा कूट हे दोन्ही बी टाकते. आणि इथं बघा खोबरं मी चुरगळून घेतलं आहे, अगदी बारीक झालं आहे खोबरं, ते बी टाकून देते. आता हा पूर्ण सांजोरा आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा, चांगला परतायचा आहे पूर्ण, त्याच्यात मसाल्याचा संपूर्ण आहार उतरला पाहिजे अशा पद्धतीने तो परतून घ्यायचा आहे. आणि जेवढा तुम्ही परतसाल ना तेवढी त्याला चव येते अप्रतिम. हे बघा इथं पूर्ण परतून झालं. आता थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. आणि शक्यतो कोथिंबीर कसं आहे टाकावंच नाही, नाही तर काय होतं कोथिंबीर तुम्ही वाटून टाकसाल तेवढं चांगलं असतं. कोथिंबीर तशी जर टाकली तर वडी फुटण्याची लक्षणं असतात, कारण की चिरता चिरता वडी फुटती. पण मी वाटून बी टाकली ना अशी बी थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर. आणि वास बी खूप सुंदर येतो, अगदी आपला सांजोरा चांगला परतलेला आहे बघा. आणि सांजुरासुद्धा किती दिवसही राहतो, टिकतो. आता काही उरणार आहे माझा, मी त्याच्या परत पुन्हा सकाळ बनवणार आहे. आता इथं बघा मी आता ते पिठाला आदान म्हणतात ना ते घ्यायचे आणि त्याच्यासाठी 3 मिरच्या घेतल्यात लाल, लसूण घेतला आहे, जिरं घेतलं, हे वाटून घेते आता, कारण की मिरच्या खूप तिखट आहे त्याच्यामुळं 3च टाकलेल्या आहेत. पातेल्याला आता पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात मी तेल ओतून घेते. आणि बेसन पिठाचं कसं आहे मी अंदाज नाही सांगू शकत आपल्याला किती लागते किती नाही, मी अंदाजे घेतलेलं आहे. तुमच्या पद्धतीने तुम्हाला किती लागेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. याच्यात फक्त धना पावडर, हळद आणि थोडासा मटण मसाला घेतलेला आहे, हा बी मी त्याच्यात टाकून देणार आहे बघा आता तेलात. आणि हे वाटलेलं वाटण मी त्याच्यात टाकून देते. हे मस्तपैकी अगदी परतून घ्यायचं बघा. आणि त्याच्यात आपल्याला किती पाणी लागते आदनाला तेवढंच टाकायचं मापात. याला बी अगदी एकदम म्हणतात ना परफेक्ट मेजरमेंट लागते करायला, अगदी इकडचं तिकडं व्हायला नाही लागत. आपल्या हे चवीपुरतं मी मीठ टाकते बघा. हो का, मी पीठ खलून घेतले. काही काही जण कोरडं टाकतात, कारण की मी खलून घेतलेलं आहे म्हणलं आता गठोळे वगैरे राहायला नको, त्याच्यामुळं मी खलून टाकणार आहे पीठ. आणि ताट धुवून त्यातलं थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे लागलं तर टाकणार आहे, नाही लागलं तर नाही टाकणार.
मासवड्या लई दिवस चाललं होतं करायच्या करायच्या, म्हणलं चला करूया मासवड्या. घरात आमच्या यांना खूप आवडतात मासवड्या, म्हणलं चला आज करू ते. आता तुम्हाला माझ्या हातामुळं दिसत नसेल, थोडंसं हा झाकलेलं आहे पातेलं, पण पिठाची बी प्रोसेस अजिबात खाली लागलं नाही पाहिजे आणि पीठ सारखं ढवळीत राहायचं बघा. त्याला मेन शिजवायचं हे घ्यायचं, आपलं पीठ चांगलं शिजलं पाहिजे, त्याच्यातच सगळं येतं बघा. सगळा खेळ पिठावर आहे. आणि पीठ बी अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, संपूर्ण जुळून आलं पाहिजे पीठ, अशा पद्धतीने ते पीठ हे करायचं आहे आपल्याला तयार. हे बघा, माझा हातमध्ये आल्यामुळं तुम्हाला एवढं दिसत नाही आहे. आणि मासवडी खायला म्हणजे माणूस खूप आवडीने खातं अशी मासवडी म्हणतात ना, जुन्या काळापासून हा मासवडीचा प्रकार आहे. जुनी लोकांपासूनच हा आलेला एक पदार्थ आहे आणि तो अगदी खूप म्हणजे खूप सगळ्यांना खूप आवडतो हा पदार्थ. हे बघा, अजूनही पीठ आता झाकण ठेवून त्याच्यात तेल ओतून मी चांगलं पीठ शिजवलेलं आहे बघा. आणि तेल हे पिठाला शिजायला भरपूर लागतं आणि तेल असलं की पीठ अगदी छान, अगदी म्हणजे असं लय घट्टपणा बी नाही त्याला, हे बी नाही, अगदी मापात पीठ असं झालं. आता पळी जास्त तापलेली आहे ती, हाताला बी चटके बसतात. अगदी एक जीव झाला आहे त्या पिठाचा बघा. जेवढं पीठ शिजन तेवढी आपली मासवडी मस्त होती बघा. हे बघा, पीठ बी शिजलेलं आहे आणि आता आपण मासवडी करायला घेऊया. आणि गरम पिठावर लगेच झाकण ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही आहे. आणि हे बघा, मी आता कागदावर मासवडी करणार आहे, फडक्यावर नाही करणार. फडक्यावर काय करतात, पाणी लावतात, पाण्याने काय होतं, मासवडी आपली खराब होती आणि तिला वास लागतो. त्याच्यामुळं न पाणी लावता, न काही करता, अगदी न पाण्याचा हात घेता मी मासवड्या तयार करणार आहे. थोडासा सांजोरा जास्तच झाला याच्यात.
मासवड्या करायला सोप्या आहे हो, फक्त त्या आल्या पाहिजे व्यवस्थित. अजूनही काही काही जणांना मासवड्या एवढ्या येत नाही आहे. आता काय झालं, ह्या वडीत आहे ना सांजुरा जास्त झालेला आहे थोडासा. ती वडी बाजूला ठेवली मी, केली तयार पण बाजूला ठेवली. हे बघा आता मी दुसरी करून दाखवते. याच्यात अगदी परफेक्ट मी सांजुरा भरलेला आहे, अगदी मापात. आणि कसं आहे, जास्त पीठसुद्धा दिसणार नाही आहे, जास्त करून त्याच्यात सांजुराच दिसणार आहे. पीठ बी अगदी मापात लागणार आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने ती मासोळी थापून घ्यायची. हा तुम्हाला वाटलं ना जास्त मोठी तर त्याला पीठ जास्त घेऊन भरपूर मोठी होऊ शकते, पण आपल्या हातावर बी घेता आली पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा किती छान झाली, अजिबात कुठं तुटली नाही, चीर नाही पडली, काय नाही. चला मी तुम्हाला मासवड्या आता चिरून दाखवते. बघा कशा झाल्यात मैत्रिणी मासवड्या, नक्कीच मला सांगा आणि माझा नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा अजिबात पण. चला मग उद्या भेटूया, बाय, अशाच नवीन एक व्हिडिओ घेऊन.